City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सातगाव फाटा बुटीबोरी येथे एसटी महामंडळ बसच्या धडकेत टाटा एस चालकाचा जागीच मृत्यू. बुटीबोरी परिसरात एकच दिवशी दुसरी घटना. आज दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस ला पाच वाजून वीस मिनिटांच्या सुमारास नागपूर रोडवरील सातगाव फाटा बुटीबोरी येथे एसटी महामंडळ बस क्रमांक एम एच चाळीस वाय चौपन्न पंच्याहत्तर व टाटा क्रमांक एम एच चाळीस सी एम तेवीस झिरो सहा मध्ये आमने सामने धडक झाली होती. धडक एवढी जोरात होती की टाटा एस चालकाचा जागीच मृत्यू झाला असून तर एसटी महामंडळ बस मधील सोळा प्रवासी गंभीर स्वरूपात जखमी झाल्याची घटना बुटीबोरी परिसरात घडली. पोलीस प्रशासनाला व नरेंद्र महाराज आचार्य यांच्या अँब्युलन्स ड्रायव्हरला कळताच तात्काळ घटनास्थळी पोहोचून अपघातग्रस्त प्रवाशांना माया हॉस्पिटल बुटीबोरी येथे उपचार करता हलवण्यात आले. सिटी इंडिया न्यूज करिता प्रतिनिधी शरद ठाकरे, बुटीबोरी.